दिनांक 23 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता भडगाव पोलीस स्टेशन येथे नवीन कायदे संदर्भात कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून सरकारी अभियोक्ता मुंबई रवींद्र पाटील, मुडगाव वडजी, तालुका भडगाव हे लाभले होते. यावेळी सरकारी वकील रवींद्र पाटील यांचा सत्कार भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी केला. यावेळी नवीन कायदेविषयक माहिती त्यांनी दिली व भडगाव पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी देखील कायदेविषयक दिलेली माहिती उपस्थित नागरिकांना सोप्या भाषेत उदाहरणासहित सरकारी वकील रवींद्र पाटील यांनी सांगितल्यामुळे रवींद्र पाटील यांचे आभार मानले. या कार्यशाळेला भडगाव पोलीस स्टेशनचे अधिकारी व पोलीस कर्मचारी, भडगाव तालुक्यातील पोलीस पाटील, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, शांतता कमिटी सदस्य, भडगाव तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.